म्हणजे मी यांना काहीच काम सांगत नाही. यांना काही काम सांगायला गेलं की घोळ घालतात.
मी गोंधळ घालतो. मला प्रॉपर्टी नको आहे, मला आरामात सगळं मिळेल बसल्या जागी असं हवं, ते कुणाच्या नावाचं का असेना. मला बायको आवडते माझी, त्यामुळे ती सांगते ते मी करतोय.
नाही, चांगली साथ असेल तर नर्मदाला नक्कीच आवडेल आणि असं घोळ घालणार असेल तर ते शिव्या खातात. नाही नाही, आम्हाला वाटतं ती मीराला हाकलूनच द्यावं इथनं, नकोच आहे ती आमच्या घरात आम्हाला.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम तुला जपणार आहे या मालिकेच्या सेटवर आली आणि एक गोड जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त धमाल.
उत्तम.
पण आता जसं मालिकेत आम्ही बघतोय की बायको जेव्हा कटकारस्थान करते तेव्हा नवरा कुठेतरी सावरताना दिसतो. सो याबद्दल काय सांगायला आवडणार आधी?
ॲक्च्युली सावरत नाहीये मी, तिला साथच देतोय. त्याच्यामागची असंख्य कारणं आहेत जी थोडीशी आता हळूहळू उलगडली जातील. पण सावरत नाही मी. मी ॲक्च्युली घोळच घालतो तिच्या सगळ्या प्लॅनिंगमध्ये, त्यामुळे सावरणं वगैरे बिलकुलच नाहीये.
म्हणजे मी यांना काहीच काम सांगत नाही. यांना काही काम सांगायला गेलं की घोळ घालतात.
मी गोंधळ घालतो.
येस. म्हणून तर बोलली की सावरतात अशा अँगलने की प्रेक्षकांना ते आवडतं ना, की घोळ घातल्यावर ते काम होतच नाहीये सध्या.
हा असं म्हणू शकता, बरोबर.
पण जसं बायकोला प्रॉपर्टी हवी आहे तशी तुम्हालाही प्रॉपर्टी हवीच आहे ना ती?
मला प्रॉपर्टी नको आहे, मला आरामात सगळं मिळेल बसल्या जागी असं हवं, ते कुणाच्या नावाचं का असेना, मला बसल्या जागी मिळतंय ना खायला प्यायला, ते महत्वाचं आहे.
येस. पण आता अंबिकाचे जे प्लॅन्स आहेत, जे मीरा सगळं करते, तुम्हालाही आवडत नाहीये मीरा?
मला बायको आवडते माझी, त्यामुळे ती सांगते ते मी करतोय.
कुठं?
माझा क्लिअर आहे असा थॉट.
त्या अँगलने विचारतच नाहीये ती.
मीरा आवडत नाहीये माहित नाही, म्हणजे मी आता ह्याचं उत्तर काय देऊ. छान आहे मुलगी ती, पण असं आमच्या प्लॅनिंगमध्ये ती येत असल्यामुळे ती मला खटकते बरेचदा.
नाहीच आवडत आहे.
येस. पण मला सांगणार, नवऱ्याची ही साथ असणं नर्मदाला किती इम्पॉर्टंट आहे?
नाही, चांगली साथ असेल तर नर्मदाला नक्कीच आवडेल आणि असं घोळ घालणार असेल तर ते शिव्या खातात. म्हणजे जेव्हा आम्ही सीन करतो नाही, कशाला कशाला करताय तुम्ही सगळं, म्हणजे ती नावं ठेवतच असते मी त्याला.
पण जेव्हा मैत्री, जेव्हा सहकलाकार म्हणून प्रेक्षकांच्या समोर येते, तेव्हा मला सांगा, तुम्हाला जेव्हा कळालेलं तेव्हा तुमचे काय होते? किंवा असं होतं ना की आपण मित्राला लगेच फोन करतो, मेसेज करतो, अरे आपण एकत्र केलं हे असं.
मी हिला फोन केला होता, ते मला आठवतं की तू करतेस, मला कळलं, त्यामुळे मी जेव्हा कम्फर्टेबल आहे काम करायला, कम्फर्टेबल असतेस.
कम्फर्ट लेवल आहे, नक्कीच आहे की आम्ही बिंदास, मला माहिती असतं त्याची रिॲक्शन्स काय असणार आहेत किंवा त्याला माहिती असतं मी कशी रिॲक्ट होणार आहे. सो आम्ही कम्फर्ट लेवल खूप चांगला आहे आमचा.
येस. पण मला विचारायचं, या सेटवर तुम्हाला असं वाटतं मुलींची जास्त मेजॉरिटी आहे आणि त्यांचा जास्त दंगा असतो?
हो, पण जनरलच मालिकांमध्येच आहे ना हे सगळ्याच बायकांचीच जास्त वुमन पॉवर म्हणतात त्याला ती असते, पुरुष असतात नावाला जनरली.
येस. पण तुमच्या सेटवर महिलांचा किती दंगा असतो असं वाटतं?
दंगा हो असतो, दंगा नाही म्हणते पण असतो. त्यांची चालते सगळीकडेच, पण वुमन पॉवर सगळीकडेच आहे ना, तर इथे पण ती आहेच. आणि सगळ्या बायका चांगल्या आमच्या सिरियलमधल्या सगळ्याच, म्हणजे त्याच्यावर काही असं काही हे नाही की कोण एम्पॉवर करते, मुळात मुळात फोर्स करते, असं काही नाही आहे.
हो, पण आता मला एक सांगा, की दोघं मिळून आत्ता पुढचं नवीन कटकारस्थान कोणतं रचणार आहात किंवा काय प्लॅनिंग सध्या सुरू आहे?
ते आता आम्ही सांगितलं तर मग लोक काय बघणार?
पण तुम्हाला काय वाटतं, की काय करावं असं असं?
नाही, नाही, आम्हाला वाटतं ती मीराला हाकलूनच द्यावं इथनं, नकोच आहे ती आमच्या घरात आम्हाला. नाहीतर मग आम्हाला प्रॉपर्टी मिळणार नाही ना ती असेल तर. सो आम्हाला ती तशीही नकोच आहे. आम्हाला बाकी कोणाशी घेणं देणंच नाही, पैसा हातात मिळाला की बास.
हा, म्हणजे ती लवकरात लवकर जावी, माया लवकरात लवकर, मायाच्या तावडीत अथर्व सापडावा आणि मायाने लवकरात लवकर आम्हाला अर्धी प्रॉपर्टी द्यावी आणि मग आम्ही सुटलो.
प्रॉपर्टी द्यावी.
येस. पण मी असं ऐकलं, की पौर्णिमाताई सेटवर खूप छान-छान पदार्थ खायला आणतात सगळ्यांसाठीच, असं आहे?
हो, आणते ना. जेवणाची व्यवस्था संध्याकाळची ती करते आमची आमटी भाताची तरी.
हो. पण काय-काय असं आणतात साधारण?
आमटी भात तर असतोच बरेचदा संध्याकाळचा. बाकी जास्त आमटी भातच असतो, म्हणजे बाकी मी असं मॅक्सिमम
म्हणजे हा संध्याकाळीच येतो कारण आमच्या इथे दिवसा दिवसा तो त्याच्या रूममध्येच जेवतो. म्हणजे ती मुलं-मुलं सगळी एकत्र जेवतात. आणि दुपारी मी सगळ्यांना म्हणजे माझ्याकडे सॅलड असतं, पोळी भाजी असते, आमटी भात असतो, कधी दही भात असतो. आज मी तर दही भात आणला होता, आमच्या अथर्वला खायचा होता म्हणून.
वाह!
तर त्याच्या स्टाईलचं मला म्हणे फोडणी बिडणी घालून आणून देतो, तर मी तसा आणला होता. सो असं काही ना काहीतरी मी करत असते. काल मी आंबेडाळ आणली होती. सो हां, मी तू आज आता उद्या तुझ्यासाठी घेऊन येईन.
ती आणते पण आणि खाते पण, व्यवस्थित असते. तिला आवडतं, ते चेहऱ्यावर दिसतं.
<chuckles>
येस. पण आता मला विचारायला आवडेल, की प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल? कारण तुमच्या मालिकेत आता जे ट्विस्ट अँड टर्न्स येतायत, जे तुम्ही सगळे घोळ घालताय आणि तेही प्रेक्षक एन्जॉय करतायत. सो प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
तू सांग, मी आपला मम्मा म्हणतो.
खात राहा, पीत राहा, आनंदी राहा आणि आमची सीरियल बघत राहा.
हो.
आमची सीरियल बघणं विसरू नका, बाकी काहीही विसरा.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.